आज तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे आणि अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे. रवा आणि आलू याच्यापासूनच आपण ही करणार आहे. चला हा पदार्थ कसा बनवायचा आहे याची डिटेल्स माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे आणि अतिशय सुंदर लागते खायला, मुलांना तर आवडेलच पण मोठ्यांनासुद्धा आवडेल. चला रेसिपीला आता आपण पटकन सुरुवात करू. आणि याच्यासाठी आपल्याला बटाटे घ्यायचे आहे. बटाटे कुकरमध्ये टाकायचे, तीन किंवा चार बटाटे तुम्ही टाकू शकता आणि त्याला आपल्याला दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता त्यासाठी आपल्याला काय लागेल, इथे मी रवा काढलेला आहे. रवा आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे किंवा जाड रवा असेल तर तुम्ही थोडा मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्या. आता एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे, कोणत्याही वाटीच्या मापानेच तुम्ही घ्या. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं आपलं चांगलं तडतड झालं की नंतर त्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं आहे. लगेच त्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे आणि थोडं टेस्टसाठी त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं. मीठ टाकण्याचा व्हिडिओ थोडा मिस झालेला आहे. आणि घट्ट होऊ द्यायचं, पूर्ण गोळा जमेलच इथपर्यंत आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. पूर्ण एकत्र असा गोळा करून घ्यायचा आणि त्यावर झाकण ठेवायचं, पाच मिनटं तसंच राहू द्यायचं. आता आपले बटाटेसुद्धा उकळून झालेले आहे, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आज सर्व बटाट्याची साल तशीच काढून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढून ठेवायचं आहे. कढईमध्ये परत आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं आणि त्यामध्ये थोडं आपल्याला जिरं टाकायचं आणि बारीक कांदा चिरून टाकायचा. आता याच्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे, तुम्ही बाकी थोड्याशा कोणत्या पालेभाज्या म्हणा किंवा तुम्ही दुसऱ्या भाज्यासुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आलं लसूण आणि अद्रक याची पेस्ट टाकायची आणि एक गाजर किसून टाकलेलं आहे. मुलांचा nasta जर करत असाल तर त्यामध्ये थोडाफार पौष्टिकपणा असायला हवा, म्हणून त्यामध्ये आपण थोड्याशा भाजी टाकायच्या. पण मी इथे गाजर टाकलेला आहे. तिखट, मीठ, हळद टाकायची आणि किंचित पाणी टाकायचं, मीठ टाकायचं. सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला तो आपण बटाटा बटाट्याचा लगदा टाकायचा आणि पूर्ण प्लेन होऊ द्यायचं. सगळ्या शेवटी त्यामध्ये मी आमसूल पावडर टाकलेला आहे.
आता इथे आपली बटाट्याची छान भाजी झालेली आहे. त्याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यावरच आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे. आता रवा चांगला छान झालेला आहे. आता त्याला मळून घ्यायचं आणि आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जाडसर पोळी लाटायची नाही किंवा खूप पातळसुद्धा लाटायची नाही. पोळी आपली छान लाटून झालेली आहे आणि वाटीच्या साहाय्याने आपल्याला गोल चकत्या पाडून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या कशा एकसारख्या दिसतात आणि चांगल्यासुद्धा दिसायला चांगल्या दिसतात, म्हणून आपल्याला फक्त वाटीने एकसारखं करून घ्यायचं आहे. आता आलूचं आपल्याला स्टफिंग त्यामध्ये भरायचं आहे. एक पाती घ्यायची आपल्याला आणि त्यावर आपल्याला आलूची स्टफिंग भरायची आणि वरून परत एक पाती ठेवायची आहे. नंतर गोल राऊंड करायचं. बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व भरून घ्यायचं आहे. एकदम जर भरून घेतल्यानं तर मग काय होते, थोड्या तेलामध्ये आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. जास्त तेलाचा सुद्धा तिथे वापर करायचा नाही किंवा तुम्ही जास्त तेलामध्ये सुद्धा तळू शकता. आता सर्व आपलं सगळं तसं भरून झालेलं आहे. आता मी तव्यावरच करणार आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि त्यामध्ये मी दोन्ही साईडने आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा कलर येईपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व आपल्याला तसंच फ्राय करून घ्यायचं आणि प्लेटमध्ये आपल्याला सर्व करायचं आहे. आता हे आपण टमाटर सॉससुद्धा टमाटर सॉससोबत तुम्ही खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबत अतिशय सुंदर लागते. आता भाऊबीज जवळ येत आहे, तुम्ही भावासाठी नक्की अशा पद्धतीचा हा nasta करून देऊ शकता आणि खूप सुंदर लागतो. मुलांना तर आवडेल पण सगळ्यांनाच आवडेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.